आमदार गोपीचंद पडळकरांनी सांगली युवा संसदेत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांच्या भावी दृष्टीसाठी उमेदवारीचा आणि सहभागाचा संदेश. सांगली जिल्ह्यातील युवा संसदेत विविध नेत्यांनी दिला महत्त्वाचा मार्गदर्शक सल्ला. जिल्हा परिषद सांगली येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सांगली जिल्हा आयोजित सांगली युवा संसद या कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला. या कार्यक्रमात विद्यार्थी आणि विद्वानांनी एकत्र येऊन देशाच्या भविष्यातील आव्हानांवर आणि युवकांमध्ये उद्योजकता, समाजसेवा व नेतृत्व यावर चर्चा केली. कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर यांसोबत राज्यमंत्री सदाभाऊ खोत, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सुहास बाबर, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी, जिल्हा संयोजक प्रियांका माने, महानगर अध्यक्ष डॉक्टर जान्हवी बेडेकर, महानगर उपाध्यक्ष सिद्धेश्वर जाधव, महानगर मंत्री केतन शेंडगे, अवनीश यादवाडे आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून आपल्या अनुभवांची देवाणघेवाण केली. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वगुण, सामाजिक जबाबदारी आणि स्वप्नांच्या पूर्ततेसाठी प्रेरणा निर्माण करणे हा होता. उपस्थित नेत्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नांना आकार देण्यास, आव्हानांना सामोरे जाण्यास आणि देशाच्या प्रगतीत आपला वाटा उचलण्यास आग्रह केला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.